सकाळी उठल्या उठल्या डोळ्यामध्ये अश्रू यावेत एवढंही आयुष्य वाईट नसावं. हा व्हिडिओ आहे केडगावमधील विकीदादा टेंगले यांच्या रानातून. त्यांनी पाऊस येण्याच्या अगोदर ऊसाची लागण केली होती. ऊसाचं बियाणं, वीस ऊसाची रोपं त्यांनी बाहेरून मागवली होती आणि ऊसाची लागण केली. लहान लेकरं, आईवडील, मिसेस यांच्यासोबत राहून त्यांनी ऊसाची लागण केली. आनंदही खूप होता, जोशही छान होता. पण अ, अवकाळी पावसानं त्या ऊसाला गाठलं आणि होत्याचं नव्हतं झालं. सकाळी उजाडताच रानामध्ये पाहिलं असता ठल्ल असं रानामध्ये पाणी साचलंय आणि डोळ्यासमोर आपले स्वप्न जळून खाक झाल्यासारखं झालंय बघा. मे महिन्यामध्ये कधीच एवढा पाऊस नसतो. पाऊस एवढा झालाय की त्याने सगळं पीक भुईसपाट केलंय. काय वेदना असतील त्या शेतकऱ्याच्या, काय मनामध्ये हळहळ असेल. म्हणतात ना, पाण्यातला मासा झोप घेई कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. खरंच मित्रांनो, शेतकऱ्याचं जीवन दिसतं तेवढं सोपं नाही, व्हिडिओमध्ये दिसतं तेवढं सोपं नाही. शेतकऱ्याच्या वेदना शेतकऱ्यालाच माहीत. आणि खरंच विकी दादा, ह्या गोष्टीची भर तर आपल्याला भरून काढता येणार नाही, नुकसान तर झालंय. तुम्हाला या दुःखामधून सावरण्याची शक्ती बुद्धी देवानं द्यावी आणि या दुःखामध्ये मी सहभागी आहे. तर मित्रांनो, असंच नाही की एका ठिकाणी असा तोटा झालाय, असं नुकसान झालंय, असे अनेक शेतकरी बांधव आहेत की त्यांचं या अवकाळी पावसामुळं नुकसान झालंय. त्यांना या दुःखातून सावरण्याची देवानं शक्ती बुद्धी ज्ञान द्यावं अशी देवाकडे मी साकडं घालतोय. आणि त्याच्यानंतर हा दुसरा व्हिडिओ आहे जालना जिल्ह्यातून घनसांगवी तालुक्यातून. माझा मित्र आहे बाळू दुधे म्हणून, त्यांनीही कांदा काढून ठेवला होता. कांदा काढल्याच्या नंतर वळई लावलेली होती. उद्या कांदा आपल्याला कांदा चाळीत टाकायचंय असं ठरलेलं असताना, उद्या आपल्याला सकाळी भरायला सुरुवात करायची अशा अवस्थेत असताना तो कांदा वळीला लावलेला आहे, त्याच्यावरती कागद झाकलेला आहे आणि दुसऱ्या दिवशी पावसानं असं थैमान घातलंय मित्रांनो की सगळीकडे पाणी साचलंय, त्याच्यामध्ये कांदा आहे आणि त्याच्यावरती कागद झाकलेला आहे आणि सलग चार पाच दिवस झालं पाऊस चालू आहे. विचार करा, तो कांदा जो आहे तो कांद्याला ती बसलेली हीट, उष्णता, त्याच्यामुळं त्या कांद्याची काय अवस्था झालेली असेल. आणि ते डोळ्यासमोर पाहिल्याच्या नंतर मित्रांनो एक असं अश्रू आल्यासारखं होत आहेत, दुःख होत आहे. काय चुकलं असेल, त्या लहान लेकरांचं कष्ट असेल, आई वडिलांचं कष्ट असेल, नवरा बायकोचं कष्ट असेल, त्याच्या मागं केलेला खर्च असेल, काय चुकलंय त्याच्यासाठी. अहो मित्रांनो, शेतकऱ्याचं जीवन दिसतं तेवढं सोपं नाही हो, खूप अवघड आहे.
मोटिवेशन देणं सोपं आहे, पटवून सांगणं सोपं आहे, पण ज्या वेळेस शेतकऱ्याच्या घरामध्ये जो जन्म घेतोय, जो अनुभवतोय, त्याला शेतकऱ्याच्या व्यथा कथा माहिती आहेत. मला माहिती आहे, मी शेतकरी आहे. खूप अडचणी आहेत, खूप वेदना होतात मित्रांनो. पण बाळू दादा, या दुःखामधून सावरण्याची शक्तिबुद्धी तुम्हालाही देवानं द्यावी अशी देवाकडे प्रार्थना करतो आणि माझ्या शेतकरी बांधवांना चांगले दिवस यावेत अशी देवाकडे साकडं घालतो. असं अवकाळी नको, दुष्काळही नको. असो मित्रांनो, तुमच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे. आम्ही दोघंही आलतो, म्हणलं चला आपण व्हिडिओज बनवून टाकावा. असो मित्रांनो, आपण शेतकऱ्याची मुलं आहेत, आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कष्ट आणि अशा अडचणी ह्या पाचवीलाच पुजलेल्या आहेत. असो मित्रांनो, तुम्हाला या दुःखामधून सावरण्याची शक्तिबुद्धी ज्ञान देवानं द्यावी अशी देवाकडे साकडं घालतो. धन्यवाद.
मित्रांनो, अशा कितीही अडचणी येऊ द्या, त्याला रडायचं नसतं, लढायचं असतं.
हे बघा मित्रांनो, आता एवढ्यात आम्ही व्हिडिओ घेतला, पण पावसाने परत भिजावला आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही हो काय घरामध्ये गेलतो आश्रयासाठी. पाऊस सुट्टीच दे नाही वाटत असेल, पाऊस सुट्टी देतोय. पाऊस इतका होतोय की बेकारीच करतोय, सगळीकडे पाणी पाणी करून गेला. हो का,
ते पाणी दाखवून पुढचं.
हो काय सगळं पाणी झाले रानामध्ये. हो का, सगळीकडे तुम्हाला दाखवा, दाखवा सगळीकडे चौबाजूनी पाणी आहे सगळीकडं. व्हिडिओ काढाय पुरताच मला वाटतंय थोडा वेळ काहीतरी मोकळा असेल, नाहीतर लगेच पाऊस सारखा चालू आहे. चला मित्रांनो, परत इकडून लय पाऊस आलाय, चला निघतो आम्ही पटकन घरी पोहोचतो आता.